खालचा आणि गुटीला हा भाग घेतला जातो. काय फरक पडल?
हा, गोटीला तर काहीच नाही, झाड तेच तेच
झाड तेच आहे. आता ह्या झाडाचं मी हे घेतलं त्याचे गुण येते, त्याचं घेतलं तर ते गुण येते.
बस.
तेच गुण. हम्म.
हो.
सुरुवातीचं वर्ष जर सोडलं, सहा महिन्याचं पाच महिन्याचं वेटिंग कायम आहे.
हम्म.
काय
बरोबर काय
आणि खाली साहेब तुमची साल पातळ होऊ राहिली, जाड होऊ राहिली, सांगायची यंत्रणा बी नाही आणि
आजही वेटिंग,
यंत्रणा नाही त्यांना,
नाही, त्यांना
त्याला गरज बी नव्हती.
गरज नाही.
गरज बी नव्हती.
आता मागणी तेवढी तर गरज नाही
गरजही नाही आणि
बर का साहेब,
ना.
नाही नाही, ते तुमच्या
आम्ही पण लावलो होतं दीडशे झाड.
मर आहे ना, मर मर तो आपल्या
झाडातून नाही येत, तुमच्या
बर का
प्रॉब्लेम नाही येतो
जमिनीतला विषय तो.
बर का आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही हरभरा पेरला, तूर
जमिनीचा.
हम्म.
पेरली, त्याच्यात जी मरीची कारण आहे का ती डाळिंबाच्या आहे. ते फ्युजरियमनं मरतं, हे फ्युजरियमनं मरतं.
हम्म.
तिथलं ते निमट
तुमच्या सॉईलमध्ये जर समजा आता शिमला मिरची किंवा हे त्याच्यात जर मर असेल तर तिथं तुमच्या
हम्म.
बरोबर झाड
डाळिंबाचे झाडं पण मरतील. म्हणजे कारण तो सॉईल बॉर्न डिसीज आहे. फक्त टिश्यू कल्चरमधून झाडं घेताना तुम्हाला निरोगी भेटतात.
निरोगी भेटतं.
तुमच्या लक्षात आलं का? दहा लाख रोपं करायचे ना तर सहा सात झाडं भरपूर झाले टिश्यू कल्चरमध्ये. मग सहा सात झाडात आपण मर जर आलं तर बंद करू ना, दुसरे सहा सात.
बरोबर आहे,
आता तुम्हाला मी सांगतो, हे जर झाड ह्या वावरात मरणी लागलं तर हे मरेपर्यंत हे दोन्ही झाडं लागलेले राहतात.
बरोबर.
साहेब
नाही नाही, हे भोसले साहेब
नाही, मी विठ्ठल भोसले.
हा मी फोन
शरद किंग
शरद किंग ह्या व्हरायटीचे फाउंडर आहे ते शरद किंग.
केला होता कोटबेल कोटबेलून. हा ना हा ना मी
शरद किंग व्हरायटी
हम्म.
फोन केला होता ना तेव्हा तुमचं बोलणं ऐकलेलं आहे.
यांनी केली.
अच्छा
मी इथलाच आहे कोटबेलचा.
अच्छा,
हां.
सर, तुमचं गाव कोणतं?
मी संभाजीनगरमध्ये जळगाव, राहायला शहरातच राहतो, औरंगाबाद.
झाडगाव का?
औरंगाबाद हा माझं गाव जळगाव, पण मी राहायला आता
जळगाव जळगाव
जडगाव.
हा पण राहायला आता बारा चौदा वर्ष झाले शहरातच राहतो.
अं, कर.
जे रोपटा असं लहान होतं ना तेव्हा इथे येऊन मी पाहून गेलो. ते गोकुळ चौधरी.
बरं, हे लहान आले होते ना इतकुले इतकुले, आणि ते मोठे होते ना, कुणीतरी पाहिल म्हणजे.
हां हां. नाही, मी पाहून गेलो. परत ते तिथं ते तुम्ही जे तीनशे रोप दिलं होतं त्यांच्याकडे गेलो.
हा हा,
पिकअप चांगलं आहे.
परत मग मी तुम्हाला फोन केला, पण त्यांचं दोन वेळेस चक्कर मारून मला प्लॉटच आवडला नाही,
अहो त्यांनी पहिल्या वर्षी, अहो एक मिनिट एक मिनिट, साईज नाही मिळाली.
साईजच मिळाली नाही.
मी आल्या आल्याच एंट्री केलं त्यांनाच म्हणलो होतो साईज नाही. फळं किती होते हो?
फळ मग त्यांनी
किती किती अडीचशेच्या वर फळं होते काही झाडात पहिल्या वर्षी.
हो फळ संख्या भरपूर होती. हम्म.
एवढं मग पुढं शक्य मग साईजचा विचारच सोडून
फळसंख्या असल्यावर मग ते तर लोड जास्त ना गोडा
आणि कलर पण
द्यायचा,
हा
त्यांना असं आता हा प्लॉट जसा
मग काय विषय राहिला.
हा, मी तुम्हाला ते सगळे सगळे मुद्दे क्लिअर करतो.
दिसतो ना तसं कलर पण येत.
इतकी मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की याला सेटिंग जादा होते, थिनिंग केलं पाहिजे,
केलंच पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे. आता कलरचं सांगतो. आता इथं द्राक्ष आहेत, ज्यांनी तुम्ही कोणी द्राक्षवले असाल,
हो, आम्ही
द्राक्ष
सगळे
द्राक्ष निफाडवाले.
बर बर, तुम्ही कलर व्हरायटी घ्या बरं, चौदा टन
द्राक्षावलीचे आम्ही. नाही
नाही.
नाही होत, नाही होत,
नाही,
येईन का रंग?
कलर येतच नाही.
नाही येणार, कलरच येणार नाही त्याला.
तुम्हाला कलर पाहिजे तर नऊ टनाच्या आतच लोड पाहिजे,
लोड कमी पाहिजे.
बरोबर
नऊ नऊ
बरोबर
आहे.
नऊ ते सात,
बरोबर आहे.
बरोबर.
मग आता त्याने जर अडीचशे तीनशे जर फळं पकडले
सात ते नऊ.
हम्म.
तर लाल कलरच येणार नाही, पण भगव्याला पण येत नाही.
नाही म्हणजे जेवढी गुट्टी बांधून विकायची ना मग त्याला ते झाड बी दिसलं पाहिजे ना, बाबा मी हे रोप लावलं आणि याचा असा असा माल येतो बुवा.
नाही, आता मी मी ते आधीच सांगितलं.